माझी इच्छा होती खूप दिवसांची की त्र्यंबकला जायचं म्हणून. काही 5 तासानंतर बाहेर निघलो आम्ही. Welcome back to another vlog. So आज मी चाललो आहे त्र्यंबकला, कारण रविवार होता आणि पेपर पण ऑलमोस्ट सगळे संपलेले आहे. तर मग माझी इच्छा होती खूप दिवसांची की त्र्यंबकला जायचं म्हणून. सो आज रविवार ठरवला आम्ही. तर आता थोडं निघतो, कारण सकाळची पहाटे मस्त आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. तर त्याच्यामुळं मग आता निघू, मी आणि साहिल दादा चाललो आहे. तर आम्ही दोघे निघू आणि दर्शन घ्यायचं आपल्याला, म्हणून आपण लवकर चाललो आहे 7ला. आणि तिथे गेल्यावर मग बाकी पुढचं काय नियोजन ते आपण बघू. तर चला निघूया आता, आवडतो वगैरे मस्तपैकी ना, आम्ही दोघं जाऊया. बाय. सो फायनल काय आता रेडी झालं आहे. साहिल दादा वाट पाहतोय आपली. तर चला जाऊया. शर्ट चेंज केला कारण त्याच्यात मला कम्फर्ट नव्हतं वाटत, मग याच्यामध्ये थोडं बरं वाटतंय. तर आता निघू आणि थोडं उशीर झाला आहे असं पण. आता वाजले 7:20, आम्हाला निघायचं होतं 7ला, पण थोडं इकडे तिकडे कारणामुळं थोडं उशीर झाला. तर आता किती वेळात पोचू तरी आपण? अर्धा तास. तर चला जाऊया पुढं. आणि ते भाऊ इथं थांबलेले. बघा महाराजांची मूर्ती आणि थोन. आता आपण इकडून जाऊया पुढं. चला जाऊ तिकडं. हे दोघं जण आहे आपल्यासोबत आणि मी एक, असं आम्ही तिघं जण. आता या साईडने जाऊ मग दाराने, तिकडे चप्पल वगैरे काढून मग आपण लाईनीत थांबू. गर्दी तर खूप दिसतीये. अरे बाप, गर्दी तर खूप वाटते, कारण माझे 2-3 तास तरी लागेल. पहिले वाटलं होतं 1-1.5 तासात होऊन जाईल, पण आता जास्तच गर्दी आहे बघा. परत अजून त्या साईडला गर्दी आहे काही, 2-3 तास लागणार असेल, पण बघू. आलो तर दर्शन करून जाऊ. आणि यार गर्दी बघा ना, इकडं मोकळं आहे सगळं. स्टार्टिंग आहे ना, इकडं बाकी सगळी गर्दी. इकडून अजून पूर्ण इकडं बॅक साईडला त्या साईडला दिसेल ते, इकडं तर लय गर्दी आहे.
इथपर्यंत आलोय बघा. आपण पहिले इथं होतो, इथून इकडं, आता इकडं. ही तिसरी लाईन आहे. आता आला मध्ये एंट्री केली होती, आता 9:30 होत आले. अजून पुढं अजून लाईन आहे तेवढ्या लांबपर्यंत, एकदम पुढं गेलं दिसेल ते. अजून तरी 2-1 तास लागेल. हां, 2-1 तास. A4 मध्ये आलो आपण. हे बघा तिथं A4 A2 आला. हा A2 बरोबर. आता A1 पाहिलं अजून आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मंदिरात दर्शन. फायनली काही लास्ट याच्यात पोहोचलोय. हे बघा लास्ट. आता A1 मध्ये सध्या आपण. इथून एक पुढं लाईन आहे, त्याच्यानंतर थोडं मंदिराच्या जवळ येऊन जाऊ आपण. ही छोटी आहे थोडी, इतर म्हणजे बाकीच्यांपेक्षा ही छोटी लाईन. आलोय बघा, स्टार्टिंग आहे मंदिराची. आता पुढं अजून द्वार आलंय.
आता दर्शनाला म्हणजे एकच मंदिराच्या गेट जवळ आहे आता.
निघले आता. बघा मंदिर इथं कमीत कमी 5 तासानंतर बाहेर निघलोय आम्ही. 5 एवढे लोक होते इथं. सकाळी 8ला आलो होतो आणि आता जवळपास किती आले, 12:45 होत आलाय. आता बघू पुढं. हे बघा हे दोघं इथं तळ आहे. काय रे इथं?
फोटो काढून घ्या आता.
इथे एक्झिट वाटतं इकडं ना. इकडून पहिले इकडून होते ना, इकडून एक्झिट होते, तिकडून बंद केले, आता इकडून वाटतं नवीन. चला पुढं बघू काहीतरी खायला, कारण भूक खूप लागली, कारण सकाळी उपाशीपोटी आलो त्याच्यामुळं. आता काहीतरी खायचं बघतो, पहिले पाया वगैरे थोडं फोटो वगैरे काढतो, त्याच्यानंतर बाहेर जाऊन थोडं काहीतरी पेटपूजा बघतो. मस्त वाटलं, एक फील एकदम भारी. चला फायनली आपण पूर्णपणे बाहेर आलोय. बघा इथे आपण दरवेळेस जिथून दर्शन घेतो आलो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, आता का बाहेरपर्यंत डायरेक्ट एवढी गर्दी आहे. म्हणजे अजून आपल्याला जर आपण आत्ता आलो असतो तर लई टाईम झाला असता.
केवढी मोठी लाईन आहे इथून एवढी, इथून मध्ये जायला अजून. हे बघा ही लाईन. आपण चप्पल कुठं काढली होती तिकडं त्या साईडला. ही लास्ट वाटतं लाईन इथून, म्हणजे इथून जो कोणी लाईन मध्ये लागला एवढी फिरून. चल ना आपण तिकडे जाऊ. आता आपल्याला जायचं चप्पल घ्यायला. चप्पल आपण इकडं बॅक साईडला काढली होती ना, चुकीने आपण त्या लाईने घुसून गेलो, त्याच्यामुळे अजून गर्दीत प्रॉब्लेम होऊन गेला. हा, इकडं काढले ते आपण. आम्हाला वाटलं तर रविवारची गर्दी नाही राहणार शकत, पण रविवारची जास्त गर्दी. हे बघा इथून आपण सुरुवात केली होती जायला सकाळी.
राईट साईडला, राईट साईडला तिकडे आहे, राईट साईडला ये.
हां इथून आणि त्या साईडला चप्पल काढली होती. फायनल काय आता घरी पोचलोय. बघा साहिल दादा चालल्यावरती. चला आता जाऊ घरी. खूप वेळ लागला, सकाळी 8ला गेलो तर आत्ताच काय घरी आलो. मस्त मध्ये खाल्लं पिल्लं पण थोडं रस वगैरे प्याला. आता आईस्क्रीम खाऊ. चला आता आईस्क्रीम खाऊया मस्तपैकी. तर बघितलंच तुम्ही त्र्यंबकला किती गर्दी होती रविवारच्या दिवशी सुद्धा. आम्ही विचार करून गेलो होतो की रविवारची तरी गर्दी नाही राहणार. आम्ही वाटलं की काय रविवारी एवढं कोणी येणार नाही आणि पहाटे जाऊ जेणेकरून गर्दी कमी राहील आणि दर्शन लवकर होईल. पण ते उलट झालं त्याच्या. तर आम्ही गेलो होतो इथून 7:30च्या दरम्यान. 7:30ला गेलो ना, आम्हाला काय वाटलं होतं की 10पर्यंत आवरून जाईल नाही का, म्हणजे दर्शन वगैरे सगळं होऊन जाईल, सगळं करून 10 वाजता घरी येऊ आम्ही. पण दर्शनालाच एवढा वेळ लागला कारण गर्दी खूप आहे. आणि सध्याचं तुम्हाला तर माहिती आहे, सध्या आपण बघतो की प्रदीपजी मिश्रा यांचे आस्था चॅनलवर वगैरे, त्याच्यामुळं जे महादेवाच्या भक्तांची संख्या अजून वाढली. आणि मी तर जेव्हा घरी आलो पहिले झोप काढली, कारण इतक्या वेळ उभं वगैरे होतं, थोडं बसायला पण जागा होती, पण मग जास्त करून उभंच होतो मी. तर त्याच्यामुळं मला थोडं दमल्यासारखं वाटत होतं. मग मी झोप काढली. मग आता फ्रेश वगैरे होऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. सो मजा तर खूप आली, पण मी याच्या पहिले कधी थांबलो नव्हतो, कारण लास्ट टाईम जेव्हा मी दोनदा गेलो होतो ना, म्हणजे फॅमिलीसोबत भावासोबत वगैरे, तर एकदा थांबलो तेव्हा माझं 1 तास लागला होता. आणि एकदा गेलो होतो तेव्हा काय म्हणजे एवढं वेळ नव्हता लागला, तरी गर्दी कमी होती तेव्हा. तर पण पहिल्यांदा झालं असं मी एवढं दर्शन गेलो आणि एवढा टाईम लागला वगैरे नाही का. सो काही नाही, असं गेलं पाहिजे आपण पण नवीन नाही का, एक आठवण म्हणून राहते की हा असं असं गेलो होतो वगैरे नाही का. तर मस्त वाटलं मला तर खूप. मी ट्राय करत होतो मध्ये गाभाऱ्यामध्ये पण कॅमेरा ऑन करायचा, पण मला तिथं अलाव नाही केलं त्यांनी. तर ते बोलले की शूटिंग वगैरे बंद करा, नाही तर मोबाईल जप्त केला जाईल. त्याच्यामध्ये तिने झालं, पण बाकी आजूबाजू सगळं घेतलं आहे मी. तर चला, व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. बाय.